आज मी मुलांसाठी स्पेशल रेसिपी घेऊन आलेले आहे. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला मग आजच्या रेसिपीला सुरू करूया. कुकरमध्ये मी थोडं तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान गरम करून घ्यायचं. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे. सोबतच एक मोठा चमचा अद्रक, लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट टाकून घ्यायची. मध्यम आकाराचे चार कांदे लांबसर कट करून टाकून घ्यायचे. दोन तीन मिनिट छान कांदे लो टू मिडियम गॅसवर परतून घ्यायचे. आता मध्यम आकाराचा एक टोमॅटो मी लांबसर पीसमध्ये कट करून घातला आहे. टोमॅटो जर तुमच्याकडे एक्स्ट्रा असेल तर आणखीन एखादा टोमॅटो घातला तरी चालेल. आता कांदा वगैरे छान फ्राय झाल्यानंतर इथं आपण सोयाबीन टाकून घेणार आहोत. एक मोठी वाटी सोयाबीन मी भिजत ठेवलेली होती. सोयाबीन भिजून त्यातलं पाणी पिळून काढलेलं आहे. सोयाबीन टाकल्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला, सोबतच सोबतच अर्धा चमचा लाल मिरची पावडर आणि थोडीशी हळद पावडर टाकून घ्यायची. आणि मोठी एक वाटी इथं तांदूळ धुवून घेतलेले आहेत, तांदूळ देखील इथं टाकून घ्यायचे. चवीनुसार मीठ टाकायचं आणि दोन तीन मिनिट छान कुकरमध्ये तेलात तांदूळ परतून घ्यायचे. या पद्धतीने तांदूळ परतून घेतल्यानंतर जो आपला भात आहे तो एकदम सुट्टा सुट्टा बनून तयार होतो आणि टेस्ट देखील खूप भारी येते. या पद्धतीने मसाल्यामध्ये तांदूळ छान परतून घेतल्यानंतर मसाले तांदूळाच्या चोहो बाजूने लागतात. आणि वरतून मी थोडीशी दोन तीन हिरव्या मिरच्या कट करून घातलेल्या होत्या. आता इथं पाणी टाकून घ्यायचं आहे. आता एक वाटी तांदळाला साधारण दोन वाट्या पाणी टाकून घ्यायचं. या हिशोबाने इथं कुकरमध्ये पाणी टाकून घ्यायचं. पाणी टाकून घेतल्यानंतर एक वेळेस परत मस्त बुडापासून तांदूळ पाण्यासोबत मिक्स करून घ्यायचे, म्हणजे खाली तांदूळ कुकरला चिटकले जात नाहीत. आता एक वेळेस तांदूळ मिक्स केल्यानंतर परत कुकरचं झाकण लावून द्यायचं आणि गॅस लो टू मिडियम ठेवायचा आणि लो टू मिडियम गॅसवर कुकरच्या तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या. तीन शिट्ट्यामध्ये भात चांगला शिजला जातो. तर इथं मी कुकरच्या तीन शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत आणि तीन शिट्ट्या झाल्यानंतर कुकर गॅस बंद करायचा आणि कुकर पाच मिनिट थंडा करून परत कुकरची शिट्टी काढून घ्यायची. तर तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने इथं आपला सोयाबीन पुलाव तयार झालेला आहे. खायला एक नंबर लागतो, बनवायला तर तुम्ही पाहिला असेल किती सोपा आहे आणि मुलांसाठी तर एकदम परफेक्ट रेसिपी आहे. परफेक्ट रेसिपी आहे. कमी मसाले, कमीत कमी कमीत कमी मसाले आणि बनवायला अगदी झटपट रेसिपी. मुला हा सोयाबीन पुलाव आवडीने खातात. आणि तर इथं मध्यम आकाराचे कांदे दोन लांबसर कट करून घेतलेले आहेत. सोबतच मध्यम आकाराचा एक टोमॅटो देखील कट करून घेतलेला आहे. टोमॅटो कट करून घेतल्यानंतर लगेच मी इथं पनीर कट करून घेतलेला होता, तो इथं मी दीडशे ग्रॅम पनीर घेतलेला आहे. तर मध्यम साईजच्या पीसमध्ये इथं पनीरचे पीस कट करून घेतलेले होते. सोबतच एक मध्यम आकाराची वाटी इथं बासमती तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ स्वच्छ दोन पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. जितके छान स्वच्छ तांदूळ धुवून घेताना व्यवस्थित तेवढी खिचडी छान होते. तर कढाईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण तेलामध्ये सगळ्यात अगोदर खडे मसाले टाकून घेणार आहोत. जे घरात तुमचे खडे मसा खडे मसाले असतील ते टाकून घ्यावेत. तर इथं अर्धा चमचा जिरे टाकलेले आहेत. सोबतच मी दोन तेजपत्ते, अर्धा इंच इलायची, अर्धा इंच दालचिनी, दोन हिरव्या विलायच्या, पाच सहा लवंग, चार पाच मिरे आणि अर्ध चक्री फूल टाकला आहे. अर्धा चमचा अद्रक लसणाची पेस्ट घालून जो कांदा आपण कट करून घेतलेला होता तो कांदा टाकून घेतलेला आहे. मिनिट दोन मिनिट छान मध्यम गॅसवर पेस्ट आणि कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाला की लगेचच इथं हिरवी मिरची आणि एक वाटी हिरव्या फ्रेश मटर टाकून घ्यायचे आहेत. सध्या मार्केटमध्ये खूप मटर भेटतात. कट करून घेतलेला टोमॅटो आणि पनीर टाकून छान सर्व जिन्नस मिक्स करून दोन तीन मिनिट परतून घ्यायचे आहेत. आता आपल्याला याच्यात सात आठ काजू टाकून घ्यायचे आहेत आणि काजू ऑप्शनल आहेत, तुम्हाला आवडत असले टाका, नाही टाकले तरी चालतील, पण पनीरच्या पुलावामध्ये काजू खूप छान लागतात खायला. तर आता जे आपण तांदूळ धुवून घेतलेले होते ते तांदूळ इथं टाकून घेऊयात. तांदूळ छान सर्व जिन्नसोबत मिनिट दोन मिनिट परतून घ्यायचे आहेत. या पद्धतीने तांदूळ तेलात परतून घेतले ना तर भात खूप खुला खुला होतो, म्हणजे सुट्टा सुट्टा होतो. तसा भात तसा बासमती तांदळाचा भात एकदम सुट्टा सुट्टाच होतो, पण या पद्धतीने तेलात तांदूळ परतून घेतल्यावर आणखीनच छान भात होतो. तर आता आपण इथं पावडर मसाले ॲड करून घेऊया. पावडर मसाल्यात इथं टाकत आहे एक चमचा लाल तिखट, मीडियम तिखट आहे, तुम्ही तुमच्या हिशोबाने तिखट ॲड करू शकता, तुम्हाला किती हवं आहे. सोबत एक चमचा धना जिरा पावडर, सोबत अर्धा चमचा गरम मसाला, बस एवढेच मसाले ॲड केलेले आहेत. गरम मसाल्याच्या जागी बिर्याणी मसाला वापरला तरी चालेल. तर छान मसाले परत तांदळासोबत मिक्स करून घ्यायचे, म्हणजे सर्व बाजूला मसाले पोहोचतात.
मसाले मिक्स केल्यानंतर पाणी ॲड करायचं आहे. एक वाटी तांदळासाठी दोन वाट्या पाणी टाकायचं आहे. पाणी टाकल्यानंतर गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि मध्यम गॅसवर छान पाच सहा मिनिट खिचडी शिजवून घ्यायची आहे, म्हणजेच आपला पनीर पुलाव. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. सोबतच वरून बारीक कट केलेले सात आठ पुदिन्याचे पत्ते टाकून घ्यायचे आहेत. थोडीशी कोथिंबीर टाकायची, अर्ध लिंबू पिळून टाकायचं, सर्व जिन्नस छान मिक्स करायच्या आणि पाच सहा मिनटं तांदूळ शिजल्यानंतर गॅस पूर्ण कमी करायचा आणि झाकण गॅसवर ठेवून द्यायचं, म्हणजे झाकण कढईचं झाकण कढईला लावून घ्यायचं आणि गॅस कमी करून दहा मिनिट भाताला वाफ द्यायची. दहा मिनटं वाफ दिल्यानंतर या पद्धतीने तुमचा पनीर पुलाव तयार असेल. तुम्ही पाहू शकता मस्त कलर टेक्स्चर आलेला आहे. तर हा पुलाव गरम गरम खायला घ्या, एकच नंबर लागतो.
आज मी तुमच्यासोबत साऊथ इंडियाची फेमस डिश म्हणजेच रसम राईस, रसम भात ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. रसम राईस बनवण्यासाठी मी अर्धी वाटी तुरीची डाळ, चार चमचे मूग डाळ, चार चमचे हरभरा डाळ सोबत एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत. आता नॉर्मली बऱ्याच जागेवर रसम राईस बनवण्यासाठी फक्त तुरीची डाळ यूज केली जाते, पण त्याच्यात हरभरा डाळ आणि मूग डाळ टाकली तर ही हा रसम राईस आणि भारी लागतो खायला. तर मी मूग डाळ आणि हरभरा डाळ याच्यामध्ये ॲड केले आहे चार चार चमचे. आता मूग डाळ आणि हरभरा डाळ टाकणं ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालन, फक्त तूर डाळ वापरली तरी चालन. आता इथं हे डाळ आणि तांदूळ स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचे. आता घेऊयात आपण रसम राईस बनवायला. गॅसवर कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्ये दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर हा राईस पूर्ण तुम्ही तुपामध्ये बनवू शकता. तुपामध्ये देखील खायला खूप टेस्टी लागतो. आता तेल छान गरम करून घ्यायचं. तेल गरम झालं की लगेचच तेलामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकायची, सोबतच अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे. आता साऊथ इंडियन खाण्यामध्ये म्हणजे साऊथ इंडियन जेवणामध्ये मोहरीची आणि कढीपत्त्याची प्रत्येक गोष्टीला फोडणी दिली जाते. म्हणजे साऊथ इंडियन जेवणातलं आपण म्हणत नाही का, जो जीव असतो चव असते ती मोहरी आणि कढीपत्त्यातच असते. तर मोहरीचा आणि कढीपत्त्याचा प्रत्येक गोष्टीला तिथं तडका दिला जातो किंवा फोडणी दिली जाते. तर जिरे, मोहरी, कढीपत्ता मी इथं टाकून घेतलेला आहे. आता आठ दहा लसणाच्या पाकळ्या लांबसर कट करून टाकलेल्या आहेत. आता थोडीफार पद्धत सगळ्यांचीच टोमॅटो राईस बनवायची वेगळी असू शकते, कारण साऊथ इंडियात बी थोड्याफार पद्धतीने साऊथ इंडियन पदार्थ थोडेफार वेगळे बनवले जातात. तर ज्या पद्धतीचा मला साऊथ इंडियन टोमॅटो राईस आपलं रसम राईस माहिती ती रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. तर आता यूट्यूबवर तुम्ही बाकीच्या रेसिप्या बघितल्या तर थोडंफार मागं पुढं तुम्हाला दिसेलच. तर आता लसूण हलक्या लालसर रंगावर, लसणाची फोडणी हलक्या लालसर रंगावर आल्यानंतर हिरवी मिरची आणि खडी लाल मिरची टाकून घ्यायची आणि सोबतच इथं मध्यम आकाराचे मी तीन कांदे लांबसर कट करून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता आपण नॉर्मली भज्यासाठी जसा लांब कांदा कट करून घेतो त्या पद्धतीने इथं कांदा कट केलेला आहे. तर आता हा कांदा दोन तीन मिनिट छान लो टू मिडियम गॅसवर परतून घ्यायचा आहे. गॅस फुल नाही करायचा, नाहीतर बाकीची जी फोडणी आहे ती करपते आणि कडवट कडवट मग जे भात असो किंवा कशाला फोडणी घालू तर ती वास लागतो, म्हणून गॅस लो टू मिडियमच ठेवून द्यायचा. तर हलका कांदा परतत आला की लगेच आता आपण टोमॅटो टाकणार आहोत. आता इथं मध्यम आकाराचे पाच टोमॅटो घेतलेले आहेत. आता रसम म्हटलं की रसम टोमॅटोचीच बनवली जाते, म्हणून ह्या रसम राईसमध्ये टोमॅटो जास्त प्रमाणात वापरले जातात. तर इथं मी पाच मध्यम आकाराचे टोमॅटो बारीकसर कट करून घातलेले आहेत. आता आपण
एकात दोन minute gas low to medium करून टोमॅटो छान मध्यम गॅसवर परतून घेणार आहोत. खूप वेळ नाही, फक्त दोन मिनिट हे टोमॅटो मी इथं परतून घेतलेले आहेत. आता टोमॅटो देखील आपले छान परतून झालेत. तर आता आपण जे डाळ तांदूळ धुवून ठेवलेले होते ते डाळ तांदूळ इथं टाकून घेणार आहोत आणि लगेचच आपण थोडेसे पावडर मसाले ॲड करणार आहोत, ज्यामध्ये एक चमचा धना पावडर, एक चमचा लाल मिरची पावडर, हळद पावडर, चवीनुसार मीठ आणि मेन या भाताचा मसाला म्हणजे जो आहे रसम मसाला. आता ह्या रसम मसाल्याची नाही का रसम मसाल्याची मी रेसिपी माझ्या चॅनलवर पूर्ण व्यवस्थित दाखवलेली आहे. म्हणजे अगोदर मी रसम वड्याची रेसिपी टाकलेली चॅनलवर, तर त्यावेळेस मी इथं रसम मसाला तयार कसा करायचा त्याची देखील माहिती म्हणजे मसालाच बनवून दाखवलेला आहे. ती रेसिपी तुम्ही नक्की विजिट करा, नाहीतर तुम्हाला घरी बनवायचा नसेल तर रसम मसाला इझिली मार्केटमध्ये उपलब्ध आहे. कोणत्याही किराणा स्टोअरवर रसम मसाला भेटतो. आता काय मसाला वगैरे टाकल्यानंतर दोन तीन मिनिट छान तांदूळासोबत मसाले मिक्स करून घ्यायचे आणि पाणी ॲड करायचं. आता एक वाटी आपले डाळ तांदूळ असतील तर आपल्याला इथं चार वाट्या पाणी टाकायचं आहे, कारण एक एक हिशाला चार गुणा पाणी या रसम राईससाठी लागतं. मग एक वाटी डाळ तांदूळासाठी चार वाट्या पाणी ॲड करायचं. सोबतच वरतून मी तूप टाकलेलं आहे, कोथिंबीर टाकून घेतलेले आहे आणि आता कुकरचं झाकण लावून द्यायचं आणि लो टू मिडियम गॅस ठेवायचा आणि लो टू मिडियम गॅसवर कुकरच्या चार शिट्ट्या होऊन द्यायच्या.
चार शिट्ट्यामध्ये हा रसम राईस अगदी व्यवस्थित शिजून तयार होतो. तर इथे मी कुकरच्या चार शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. तर चार शिट्ट्या निघाल्यानंतर हलकी कुकरच्या शिट्टीची वाफ काढून घ्यायची आणि नंतर झाकण खोलून घ्यायचं. तर तुम्ही पाहू शकता चार शिट्ट्यामध्ये कशा पद्धतीने आपला हा रसम राईस शिजलेला आहे. मस्त मऊसूद राईस शिजून तयार झालेला आहे. आता परत वरतून अर्धा चमचा तूप घालून घ्यायचं आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि मस्त हा गरम गरम रसम राईस खायला खूप भारी लागतो. मुलं तर खूप आवडीने खातात. आज मस्त झटपट तयार होणारी तुम्ही ही डिनरला किंवा नाश्त्याला रेसिपी बनवू शकता, ज्यावेळेस स्वयंपाकाचा कंटाळा येईल त्यावेळेस. चला मग आजच्या रेसिपीला सुरू करूया. कुकरमध्ये तेल टाकून खडे मसाले, जिरे टाकून घेतलेले आहेत. सोबत मोठा एक चमचा अद्रक, लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट टाकली. सोबतच मध्यम आकाराचे चार कांदे मध्यम पीसमध्ये काटून टाकले. सोबतच हिरवी मिरची टाकली, सोबतच टोमॅटो टाकला आणि छान दोन तीन मिनिट ह्या सर्व जिन्नस मिक्स करून घेतल्या. आणि सोबतच मी इथं मध्यम आकाराचे दोन बटाटे देखील कट करून घेतलेले होते. नंतर बटाटे देखील टाकून घेतले. सोबत एक वाटी भिजवलेले हरभरे टाकून घेतले. आज मी हा हरभऱ्याचा पुलाव बनवत आहे. खायला खूप भारी लागतो, बनवायला सोपा आहे आणि मुलं तर खूप आवडीने खातात. तुम्ही मुलांच्या टिफिनला देखील ही रेसिपी ट्राय करू शकता. तर परत हरभरे आणि बटाटे टाकल्यानंतर दोन तीन मिनिट छान परतून घेतलं. नंतर आता इथं आपण मध्यम आकाराच्या दोन वाट्या मी इथं तांदूळ धुतले धुवून घेतलेले आहेत. आता ते तांदूळ टाकले. तुमच्याकडे जो बी तांदूळ आहे तो इथं वापरू शकता. राशनचा तांदूळ असला तरी चालेल, पण तांदूळ धुवून टाकल्यानंतर या पद्धतीने दोन तीन मिनिट छान तेलात आणि भाज्यासोबत परतून घ्यायचा, म्हणजे भात एकदम सुट्टा सुट्टा बनून तयार होतो. मग तांदूळ कोणता आहे काहीच मॅटर करत नाही. सोबत धनेची पावडर, गरम मसाला, हळद आणि थोडंसं काळं तिखट टाकून घेतलं आहे. अर्धा चमचा काळ्या तिखटाच्या जागेवर तुम्ही लाल चटणी वापरली तरी चालेल. चवीनुसार मीठ टाकून घेतलं. परत मसाले मिक्स करून घेतले आणि नंतर आता इथं मी पाणी टाकून घेत आहे. आता दोन वाट्या तांदूळासाठी इथं चार वाट्या पाणी टाकून घ्यायचं. जेवढे तांदूळ त्याच्यापेक्षा डबल पाणी टाकून घ्यायचं. आता तुम्ही पाहू शकता मस्त तांदूळ मसाले वगैरे परतून झालेत. या पद्धतीने जितका तांदूळ तुम्ही भाज्यासोबत परतून घेता तितका भात खायला खमंग होतो आणि तांदूळ एकदम सुट्टा सुट्टा बनून तयार होतो. आता पाणी टाकल्यानंतर परत पाणी पाण्यासोबत तांदूळ मिक्स करून घ्यायचे. कुकरचं झाकण लावून घ्यायचं आणि गॅस लो टू मिडियम ठेवायचा. लो टू मिडियम गॅसवर पूर्ण तीन शिट्ट्या काढायच्या आणि तीन शिट्ट्यानंतर
कुकर हलका थंड करायचा आणि नंतरच म्हणजे कुकरची जी वाफ आहे ती सर्व जाऊन द्यायची. तीन शिट्ट्या झाल्यानंतर पाच मिनिट कुकर थंड करायचा. नंतर कुकरच्या झाकणातून वाफ काढून घ्यायची आणि अलगद हलक्या हाताने कुकरचं झाकण काढून घ्यायचं. नंतर चमच्यानी खिचडी मिक्स करून घ्यायची. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी सुट्टी सुट्टी इथं ही आपली खिचडी किंवा हरभऱ्याचा पुलाव तयार झालेला आहे आणि खायला तर टेस्ट एक नंबरच येते. तुम्ही पाहू शकता दिसता क्षणी कशी ही खिचडी दिसत आहे. गरमागरम खिचडी तुम्ही ही सकाळी संध्याकाळी तुमच्या लंच किंवा डिनर थालीमध्ये बनवू शकता. तर आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर पहिल्यांदा असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.